शिवरायांच्या जन्माच्या वेळेस सुद्धा दीर्घकाळ दुष्काळी परिस्थिती होती. एवढंच कशाला, तुकोबाराय जे आहेत, संत तुकाराम महाराज यांच्या अभंगांमध्ये सुद्धा दुष्काळाचा उल्लेख आहे की दुष्काळ असेल, ढगफुटी असेल, पूर असेल, या गोष्टी आधी घडत होत्याच की. मग आत्ताच हवामान बदलाबद्दल इतकं का म्हणायचं, इतकं का बोलायचं? नमस्कार, भोवतालच्या पाऊस मान्सून समज गैरसमज या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी Abhijeet Ghorpade. खरं तर हवामान असो, पाऊस असो, मान्सून असो, याच्याबद्दल लोकांच्या मनात अनेक समज गैरसमज असतात आणि अनेक धारणा या वर्षानुवर्ष मनात बसून असतात. त्याच्यावरच प्रकाश टाकणारी ही मालिका समज गैरसमज. आपण आज अशाच एका धारणेबद्दल बोलणार आहोत. हवामान बदल म्हटलं तर लोक त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा हे अजूनही मान्य करायला तयार नाहीत. लोकांचं म्हणणं असं असतं की दुष्काळ असेल, ढगफुटी असेल, पूर असेल, या गोष्टी आधी घडत होत्याच की. मग आत्ताच हवामान बदलाबद्दल इतकं का म्हणायचं, इतकं का बोलायचं, याच्यावरच आजचा हा व्हिडिओ. खरं आहे ते दुष्काळ जे आहेत हे महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्याला नवीन नाही आहे. म्हणजे अगदी शिवरायांच्या जन्माच्या वेळेससुद्धा दीर्घकाळ दुष्काळी परिस्थिती होती. एवढंच कशाला, तुकोबाराय जे आहेत, संत तुकाराम महाराज यांच्या अभंगांमध्ये सुद्धा दुष्काळाचा उल्लेख आहे. त्याच्या पलीकडे जाऊन आपण ऐकलेलं असतं दुर्गादेवीचा दुष्काळ, किंवा पुढच्या काळात जेव्हा येतो आपण तर ब्रिटिशांच्या काळात सुद्धा अनेक दुष्काळ पडलेले आहेत 19व्या शतकात. त्याच्या पलीकडे जाऊन स्वातंत्र्यानंतर आपण 1972 असेल किंवा इतर दुष्काळ असतील जे भीषण दुष्काळ होते, 1972च्या दुष्काळाने तर भारताचं अनेक गोष्टी बदलल्या, तो दुष्काळ असेल. हे दुष्काळ आधीपासून होतातच आहेत की, मग आत्ताच हवामान बदलाची चर्चा का, हा लोकांना पडणारा एक स्वाभाविक प्रश्न आहे. त्याच्या पलीकडे जाऊन बोलायचं झालं तर इतरही घटना असतील हवामानाच्या, मग त्याच्यामध्ये चक्रीवादळ असतील, त्याच्यामध्ये अतिवृष्टी, ढगफुटी असेल, उकाडा असेल, थंडी असेल, या घटनासुद्धा आधीपासून होत आहेत, पूर्वापार त्या चालत आलेल्या आहेत. मग त्याच्याबद्दल आजच आपण इतक्या जास्त प्रमाणात का बोलतोय, हा लोकांच्या मनात येणारा स्वाभाविक प्रश्न. त्याच्यामुळं मग हवामान बदलाबद्दल एक साशंकता निर्माण होते. त्याच्याही मागं जाऊन जर बघितलं तर एक वास्तव असं की पृथ्वीच्या इतिहासात जर आपण पाहिलं तर अनेक वेळा तापमानामध्ये खूप मोठे चढ उतार झालेले आहेत. जवळजवळ 10-10 अंश सेल्सिअसने तापमान वाढलेलं आहे, कमी झालेलं आहे. त्याचाच परिणाम म्हणून अनेकदा हिमयुग आणि उबदार कालखंड हे सुद्धा पृथ्वीवर अवतरलेले आहेत. त्याच्यावेळेस माणूस नव्हता तरीसुद्धा हे घडलेलं आहे. इतकंच कशाला, अनेक जीव, डायनासोर हा आपल्याला माहिती असतो, पण असे कितीतरी जीव हे पृथ्वीच्या संपूर्ण इथून नष्ट झालेले आहेत, भूतलावरून नष्ट झालेले आहेत. तरीसुद्धा मग आजच एवढी चिंता का, हा लोकांच्या मनात येणारा प्रश्न. त्याला आपल्याला उत्तर द्यावं लागेल, या धारणेला नेमकं पाहावं लागेल.
तर हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आजचं नेमकं वेगळेपण काय आहे ते आपल्याला पाहावं लागेल. ते वेगळेपण आपण कार्बन डायऑक्साईड अर्थात CO2च्या माध्यमातून बघूयात. जर आत्ता तुम्ही बघितलं तर जे आधीच्या पिढीतली मंडळी आहेत त्यांनी पुस्तकामध्ये वाचलेलं असतं हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण किती आहे, तर हे 0.03% इतकं हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण आहे, हे ते शिकलेले आहे. पण आज जर बघितलं तर आज प्रत्यक्षामध्ये हे प्रमाण 0.04% इतकं वाढलेलं आहे. पुस्तकाला आपण खोटं ठरवलेलं आहे. दुसरं असं की 1850 सालापासून जर आत्तापर्यंतचं जर आपण एकूण रेकॉर्ड बघितलं तर 1850 साली औद्योगिक क्रांती तेव्हापासून झाली असं मानतात. तेव्हा एकूण वातावरणामध्ये कार्बन वायूंचं प्रमाण हे 280 पार्ट्स पर मिलियन होतं. आज ते 427 पार्ट्स पर मिलियन आहे. हे कदाचित तुम्हाला ही आकडेवारी किती थोडंसंच वाढलंय असं वाटेल, पण ही वाढ जवळजवळ 50%हून जास्त आहे. एवढी वाढ झालेली आहे. आणि 10,000 वर्षांपूर्वीपासून ते 1850 सालापर्यंत एवढंच कार्बन वायूंचं प्रमाण वातावरणात होतं, 280. आज ते एकदम वाढलेलं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 8 लाख वर्षांमध्ये हा जो वाढीचा वेग आहे हा आत्ताच्या कालखंडात जर बघितलं आपण तर गेल्या 8 लाख वर्षांमध्ये आत्ताचा हा वाढीचा वेग हा खूप जास्त आहे. या फॅक्ट्स आहेत. दुसरं आणखीन एक महत्त्वाची फॅक्ट म्हणजे हे सगळं कधी घडलंय, जेव्हा माणसाचा जीवाश्म इंधनांचा वापर म्हणजे कोळसा असेल, नैसर्गिक वायू असतील, पेट्रोलियम प्रॉडक्ट्स असतील, याचा वापर जसा जसा वाढलेला आहे तसे तशी ही कार्बन वायूंची वाढ झालेली आहे. त्याचा परिणाम म्हणून काय झालेलं आहे, तर त्याचा परिणाम म्हणून 1850 सालापासून आजपर्यंत, 1850 का म्हटलं जातं, कारण ते इंडस्ट्रीयल रिव्होलायझेशन किंवा औद्योगिक क्रांती तेव्हा झाली असं मानतात. तेव्हापासून जवळजवळ पृथ्वीच्या वातावरणात तापमान हे 1 अंश सेल्सिअसने वाढलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल 1 अंश सेल्सिअसचं काय एवढं घेऊन बसलात, पण पृथ्वीचा जर इतिहास बघितला तर त्याच्यामध्ये इतक्या कमी कालखंडामध्ये इतकी वाढ होणं हे दुर्मिळ आहे आणि ही वाढ म्हणूनच खूप जास्त आहे. म्हणून आज आपल्याला याच्याकडे इतक्या गांभीर्यानं पाहावं लागतं. आता याचे परिणाम तर होणारच. परिणाम काय झालेले आहेत तर अनेकांना हे परिणाम अनुभवायला मिळत असतील. एकतर दिवाळी थंडीत येते असं आपण मानत होतो, पण आता दिवाळीत थंडी अनुभवायला मिळत नाही, कडाक्याची तर नाहीच नाही. रात्रीच्या तापमानात वाढ झालेली आहे हे रेकॉर्डच सांगतं.
विक्रमी पाऊस हे ज्याला ढगफुटी म्हणतो आपण, ही जागोजागी होतीये. 2005 सालची मुंबईची घटना असेल, पुण्याची 2010 सालची, 2019 सालची घटना असेल, रत्नागिरीची घटना असेल, ह्या प्रातिनिधिक आहेत. अशा अलीकडे घटना जागोजागी होत आहेत, त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. आपल्याला माहितीच आहे पाऊस हा दीर्घकाळ रेंगाळतोय, लवकर जातच नाही. दुष्काळी वर्षांमध्ये हवामान विभागाची आकडेवारी असं सांगते की दुष्काळ हे पूर्वीही पडत होते, पण आता त्याच्या आकडेवारीमध्ये वाढ झालेली आहे. दुष्काळी वर्ष आहेत ना, ही यांची संख्या वाढलेली आहे. आणि अर्थातच मागच्या काही वर्षांमध्ये आपल्याला गारपीट ही उन्हाळ्यामध्ये सातत्यानं पाहायला मिळालेली आहे. तो जणू काही चौथा ऋतू आहे का काय असं वाटावं असं चित्र आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर एकीकडे हे होतंय आणि दुसरीकडे काय होतंय तर आपण ज्या आपल्या नैसर्गिक व्यवस्था आहेत त्या सगळ्या मोडून खाल्लेल्या आहेत. नद्यांची स्थिती कशी आहे हे वेगळं सांगायला नको. भूजल खोलवर जात आहे हेही आपल्याला माहिती आहे. कचऱ्याची समस्या प्रचंड वाढलेली आहे. त्याच पलीकडे जमिनीचा वापर जो आहे तो बदलला आहे. म्हणजे शेती असेल, वनाखालची जमीन असेल, ती बदलून आता तिथं शहरीकरण वाढतं आहे, इतर गोष्टी होत आहेत. हवा, पाणी, माती, आवाज, प्रकाश या सगळ्या गोष्टींचं प्रदूषण आता प्रचंड वाढलेलं आहे. आपण प्रदूषणापासून काहीही सोडलेलं नाही आहे. संसाधनांचा जो आपला वापर आहे, नॅचरल रिसोर्सेसचा वापर आहे, हा कितीतरी पटीने वाढलेला आहे. हे सगळं बघितलं आणि त्याच पलीकडं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकसंख्येत सुद्धा वाढ होतीये. हे सगळं आपण संपवतो आहोत, लोकसंख्या पण वाढते आहे. हे जर बघितलं तर आपण दुहेरी संकटामध्ये आहोत, म्हणून आपल्याला या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे. कुठल्या दुहेरी संकटात आपण आहोत? तर एक म्हणजे आपण आपल्या ज्या व्यवस्था आहेत, नैसर्गिक व्यवस्था आहेत, ह्या मोडल्या आहेत, आणि दुसरीकडं हवामान बदल हा आता आपल्या अंगणात आलेला आहे, आपल्यापर्यंत पोचलेला आहे, परिणाम जाणवत आहेत. त्यामुळं ही जी वस्तुस्थिती आहे ही आपल्याला स्वीकारावी लागेल आणि त्यातून मार्ग शोधावा लागेल. आता आपण स्केप्टिक बनून याच्याबद्दल संशय घेऊन चालणार नाही, कारण आपल्यापुढं फारसा वेळ राहिलेला नाही, अन्यथा आपल्याला खूप भयंकर परिणाम भोगावे लागतील. ही जी धारणा आहे आपल्या मनातली की हवामान बदल आत्ताच का किंवा हे पूर्वीसुद्धा होतं ना, तर याच्यामध्ये खूप सूक्ष्म फरक आहे, तो जाणून घेतला तरच आपल्याला हे किती मोठं संकट आहे याची कल्पना येईल. हाच समज तुमच्या मनातून काढण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ.